आज वडसावित्री पौर्णिमा आहे, त्यासाठी मी आंब्याची पुरणपोळी बनवते. त्यासाठी मी एक वाटी चण्याची डाळ घेतली, ती चांगली स्वच्छ धुवून घेते. आता आता मी गॅसवर कुकर ठेवला, पाण्याला उकळी आली, गॅसमध्ये दोन ग्लास पाणी टाकले आणि आता त्याच्यावरती डाळ टाकते. डाळ टाकून घेतली आता त्याच्यामध्ये. आता चमच्याने मिक्स केली. आता त्याच्यामध्ये चिमूटभर हळदी टाकते किंवा पाव चमचा हळदी टाकली तरी चालेल. आणि त्याच्यावर बघा आता उकळी चांगली आली, त्याच्यावर फेस आलाय, तो काढून घेते. हे बघा. आणि आता कुकरला झाकण लावते आणि चार शिट्ट्या काढून घेते. आता एका भांड्यात मी दीड वाटी कणिक घेतले गव्हाचं, त्याच्यात चिमूटभर थोडीशी हळ हळदी टाकते आणि चवीपुरतं मीठ घालते आणि ती कणिक आता भिजवून घेते. हे बघा कणिक भिजवते मी आता आणि आता चांगली भिजून झाली, चांगली अशी मऊ झाली अशी, त्याच्यावर झाकण ठेवते आणि बाजूला ठेवते. आता बघा कुकरचे चार शिट्टे झाल्या, डाळ पण आपली चांगली शिजली. आता डाळीतलं पाणी काढून घेते, येळून घेते डाळ. डाळीतलं सर्व पाणी काढून घेतलं मी चाळणीवरून. आता ती डाळ परत कुकरमध्ये परत गॅसवर ठेवते. दोन आंबे घेतलेत मी, त्याच्या साली काढून घेते. हे बघा त्याच्या साली काढल्या, दोनच आंबे घेतलेत मी, त्याच्या साली काढल्या. आंबे खूप गोड आहेत, अशा त्याच्या हाताने साली काढल्या मी आणि त्याचा आता रस करून घेणार आहे. हे बघा त्याचा रस करून आता बघा चाळणीमध्ये मी रस करून घेतला आहे त्याचा. असं घासून रस करायचा म्हणजे त्याच्या आंब्याच्या दशा वगैरे जात नाहीत आणि चांगला रस होतो. हे बघा असं घासून घ्यायचं चाळणीला, म्हणजे तो आंबा आंब्याचा रस खाली पडतो. दुसरा पण आंबा घेतला आहे मी आणि त्याचाही रस काढून घेतला आहे. हे बघा आता अशा प्रकारे मी रस काढून घेतला आहे. आता कुकरवर गॅसवर मी डाळ ठेवली होती कुकरमध्ये, त्याच्यात तो आंब्याचा रस टाकते. हे बघा, रस टाकला मी आता ते त्याच्यावर. आता अर्धी वाटी गूळ घेतला आहे आणि तो गूळ पण त्याच्यात घालते. आंबा खूप गोड होता म्हणून मी अर्धी वाटीच गूळ घेतला आहे आणि चांगलं मिक्स करून घेते आणि चवीपुरतं मीठ घालते. गोडाच्या पदार्थात मीठ टाकल्याने चवीला खूप छान लागतं. आणि असं पुरण तयार करून घेतले बघा मी. आता खाली उतरले. आता ते चाळणीवर चाळणीवर असं थोडं थोडं टाकून वाटीने चाळून घेते ते, म्हणजे घासून घेते असं, आणि मग त्याचं पुरण निघतं खाली. हे बघा, चांगलं असं छानपैकी मऊसूत असं पुरण निघतं. सगळं मी पुरण काढून घेतलं आहे बघा. आता सर्व पुरण काढून घेतलं. पिठाचं कणिक पण आता आपलं चांगलं मुरून झालं, मुरलं ते. आता मी ते असं हे करून घेते, गोळा उंडा काढून घेते पिठाचा, हातावर गोल करते बघा, आणि त्याला सुकं कणिक लावते असं, आणि असे त्याची पारी करून घेते. हे बघा, अशी पारी करून घ्यायची. आणि आता पुरण पण तेवढंच तेवढंच असं हातावर गोल करून घेतलं आहे आणि ते पुरण पण आता त्या पारीमध्ये टाकते असं, आणि सगळं व्यवस्थित असं दाबून असं त्यात भरते आणि त्याच्या कडा बंद करते. आणि उरलेलं शिल्लक पीठ कणिक ते काढून घेते. हे बघा, असं उंडा ते काढून घेत घेतला आणि आता पीठ लावून घेते, सुकं पीठ लावून घेते बघा त्याला, आणि असंच त्याच्यावर असं गोल करून घेते. असं गोल केल्यामुळे काय होतं, पुरण सगळीकडे लागतं. हे बघा, आणि असं सर्व पीठ झटकून घेतलं आता मी, आणि असं लाटण्याने लाटून घेते. हलक्या हाताने लाटायचं म्हणजे पोळी फुटत नाही. ते बघा, आता गॅसवर तवा ठेवला, तो तापलाय चांगला, त्याच्यावरती पो पोळी टाकली मी आणि वरतून साजूक तूप लावते. पल पलटी करून घेते आणि त्या बाजूनीसुद्धा साजूक तूप लावते. हे बघा, किती छान पोळी फुगली.
आता चांगली शेकून झाली. आता मी काढून घेते आणि बाकीच्या पण अशाच करून घेते. हे बघा, चांगली शेकली आता, मस्त शेकली. आता काढून घेतली आणि चांगली शेकून घेतली. बघा, ही पोळी साजूक तुपाबरोबर छान लागते. आंब्याची पुरणपोळी रेसिपी आवडली.